रोपळे जिल्हा परिषद गटात इच्छुकांच्या हालचाली वाढल्या, आरक्षण सोडतीकडे लक्ष. विठ्ठल परिवार विरुद्ध पांडुरंग परिवारातील उमेदवारामध्ये होणार लढत. माजी आमदार बबन शिंदे गटाचे भूमिकेकडे लक्ष. पंढरपूर तालुक्यातील 8 जिल्हा परिषद गटापैकी सर्वाधिक लक्षवेधी गट म्हणजे रोपळे गट होय. राजकीय पटलावर जागरूक गाव म्हणून ओळख असलेल्या रोपळे गावाभोवती जिल्हा परिषद गटाची निवडणूक फिरत असते. तसे पाहता आतापर्यंत रोपळे जिल्हा परिषद गटावर पंढरपूर माजी आमदार प्रशांत परिचारक यांचे पांडुरंग परिवाराचे वर्चस्व राहिले असले तरी नुकतेच झालेल्या विधानसभा निवडणुकीत विठ्ठल परिवारातील अभिजित पाटील हे निवडून आल्यानंतर या ठिकाणची राजकीय गणिते बदलल्याचे चित्र आहे. या गटातून पांडुरंग परिवारासह विठ्ठल परिवारातून उमेदवारी मिळवण्यासाठी इच्छुकांच्या हालचाली वाढल्या असल्या तरी माजी आमदार बबन शिंदे यांचा मोठा समर्थक गट या भागात असल्याने ती कोणती भूमिका घेणार की रोपळे गटातून आपला उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवणार हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. सध्या विकास कामाच्या धडाक्याने आमदार अभिजित पाटील रोपळे जिल्हा परिषद गटातील गावागावात पोहोचत आहेत. 2024च्या विधानसभा निवडणुकीत माढा मतदारसंघातून आमदार अभिजित पाटील यांनी मोठा विजय मिळवत तालुक्यात ताकद दाखवून दिली. राज्य व केंद्रात सत्ता नसतानाही निधी खेचून आणण्याच्या त्यांच्या प्रयत्नांना मतदारसंघात चांगला प्रतिसाद मिळत असल्याचा त्यांच्या समर्थकांचा दावा आहे. मेंढापूरच्या माळरानावर प्रस्तावित MIDC सुरू करण्यासाठीही ते धडपड करत आहेत. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आपली राजकीय छाप ठसवण्यासाठी आमदार अभिजित पाटील आक्रमक भूमिका घेतील अशी शक्यता राजकीय वर्तुळातून व्यक्त होत आहे. यातच त्यांच्या नेतृत्वाखालील विठ्ठल परिवारही सध्या दुभंगलेला असल्याने तो एकसंघ ठेवून प्रतिस्पर्धी पांडुरंग परिवारास टक्कर देण्याची किमया ते घडवणार का हेही पाहणे महत्त्वाचे आहे. विद्यमान आमदार अभिजित पाटील यांचे विठ्ठल परिवाराच्या माध्यमातून गटात जनसंपर्क वाढवण्यावर सध्या त्यांचे स्वीय सहाय्यक नितीन सरडे, सुस्ते येथील सप्तशृंगी परिवाराचे अतुल चव्हाण, विठ्ठलचे माजी संचालक धनाजी घाडगे, डॉक्टर आबासाहेब रणदिवे यांनी भर दिल्याचे दिसत आहे. दरम्यान भाजप माजी आमदार प्रशांत परिचारक व माजी आमदार बबन शिंदे गट एकत्र येणार की स्वतंत्र लढणार याबाबत तालुक्यात चर्चांना उधाण आले आहे. पांडुरंग परिवाराच्या माध्यमातून बाजार समिती माजी सभापती दिलीप घाडगे, माजी उपसभापती लक्ष्मण धनवडे, तुंगतचे माजी सरपंच आगतराव मास्तर रणदिवे, प्राध्यापक सुभाष माने हे तर मनसेचे शशिकांत पाटील, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे विजय रणदिवे, डॉक्टर योगेश रणदिवे, संजय घाडगे यांनी जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली आहे. आमदार अभिजित पाटील गट कोणासोबत हातमिळवणी करणार का याकडेही राजकीय निरीक्षकांचे लक्ष आहे. तालुक्यातील पारंपरिक प्रतिस्पर्धी असलेले गट आगामी निवडणुकीसाठी नवी समीकरणे आखतात की जुन्याच चौकटीत झुंज देतात हे पुढील काही दिवसातच स्पष्ट होणार आहे. आता साऱ्यांनाच प्रतीक्षा लागली आहे आरक्षण जाहीर होण्याची. रोपळे जिल्हा परिषद गटामध्ये सुस्ते आणि रोपळे असे दोन पंचायत समिती गण आहेत. या गटात 13 गावांचा समावेश आहे. यापूर्वी रोपळे गटात परिचारक व बबनदादा शिंदे तर भालके काळे गट या दोन गटात प्रमुख लढती होत होत्या. मात्र आमदार अभिजित पाटील यांनी पंढरपूर तालुक्यातील विठ्ठल कारखाना ताब्यात घेतल्यानंतर काही दिवसातच शरद पवार गटातून माढा विधानसभा निवडणुकीत माजी आमदार बबनदादा शिंदे यांचे पुत्र रणजित शिंदे यांचा 30,000 मतांनी पराभव केला. माढा विधानसभा मतदारसंघात पंढरपूर तालुक्यातील 42 गावांचा समावेश आहे. आमदारकीच्या निवडणुकीत अभिजित पाटील यांना या गटातून चांगलेच मताधिक्य मिळाले. त्यामुळे आमदार अभिजित पाटील यांचेकडून उमेदवारी मिळवण्यासाठी अनेक इच्छुकांनी देव पाण्यात ठेवले आहेत. मागच्या वेळी रोपळे जिल्हा परिषद गट ओबीसी पुरुषांसाठी आरक्षित होते. त्यावेळी परिचारक गटाचे प्राध्यापक सुभाषराव माने यांनी भालके काळे गटाचे माऊली हळणवर यांचा पराभव करत रोपळे जिल्हा परिषद गटाची जागा पांडुरंग परिवाराने जिंकली होती. मात्र पंचायत समितीच्या दोन्ही जागा भालके काळे गटाने जिंकल्या. त्यामुळे रोपळे गटात कोणत्याही गटाचा एकहाती विजय झाला नव्हता. रोपळे गटातील रोपळे गणात रोपळे, मेंढापूर, तुंगत, पांढरेवाडी, बाभुळगाव या गावांचा समावेश आहे. तर सुस्ते गणात सुस्ते, मगरवाडी, तारापूर, बिटरगाव, अजनसोंड, ईश्वरवठार, नारायण चिंचोली, देगाव आदी गावांचा समावेश आहे.